तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की स्प्रिंकलरसाठी नव्वद टक्के अनुदान, झेरॉक्स मशीनसाठी शंभर टक्के अनुदान व शिलाई मशीनसाठी देखील शंभर टक्के अनुदान. या संदर्भातचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, या अर्जासाठी पात्रता कोण कोण आहेत, या अर्जासाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत व कसा करायचा, या सर्वांची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की हे लोकमत पेपरचं एक पेज आहे ज्याच्यावरती बातमी छापून आली आहे. ही पेज तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तरी जाऊन तुम्ही हा पेज डाउनलोड करू शकता. तर शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन एकतीस मार्चपर्यंत करा अर्ज. जिल्हा परिषद समाज कल्याणच्या विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थी दिव्यांग व्यक्तीसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यातच एक भाग म्हणून शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन वाटप केली जाते. त्यासाठी गरजूंनी एकतीस मार्चपर्यंत अर्ज करणे गरजेचे आहे. दिव्यांग व्यक्ती किंवा मागासवर्गीय लाभार्थी गरजे सामाजिक आर्थिक उन्नती सा साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवल्या जातात. त्याच धर्तीवर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीनसाठी अनुदान मिळते. लाभार्थी झेरॉक्स मशीन लाभार्थी झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन विकत घेऊन त्याद्वारे व्यव स्वतःचा व्यवसाय करू शकतो. त्यातून आपली प्रगती साधावी हा शासनाचा प्रशासनाचा हेतू आहे. या योजनेसाठी गरजूंनी एकतीस मार्चपर्यंत अर्ज करावेत. आपण पाहूया की कोणत्या योजनेसाठी किती अनुदान आहे. जिल्हा परिषदेच्या वतीने व कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यात स्प्रिंकलर नव्वद टक्के अनुदान दिले जाते. याद्वारे शेती सिंचनासाठी शेतकऱ्यांना लाभ होतो. झेरॉक्स मशीनसाठी देखील शंभर टक्के अनुदान आहे. झेरॉक्स मशीन घेऊन कुठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्ती हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती, मागासवर्गीय व्यक्ती यांसाठी शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीनचे वाटप होते. शिलाई मशीनसाठी देखील शंभर टक्के अनुदान आहे. शिलाई मशीन घेऊन लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या य शिलाई मशीनसाठी जिल्हा परिषद व जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदानावर दिले जाते. निकष काय आहे त्या योजनेचे? लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा, अठरा ते साठ वर्षातील असणे आवश्यक गरजेचे आहे. वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असणे असणेही गरजेचे आहेत. आता कागदपत्रे काय आहेत ते सुद्धा आपण पाहूया. जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला, इतरही कागदपत्र सोबत लागतात. तर आता आपण पाहूया की हा अर्ज करायचा शेवट तारीख किती आहे. एकतीस मार्चपर्यंत हा अर्ज करावे लागतील. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शिलाई मशीन, झेरॉक्स मशीन वाटप केले जातात. शंभर टक्के अनुदान या योजनेचा लाभ घेण्यासाठी गरजूंनी एकतीस मार्चपर्यंत अर्ज करणे गरजेचे आहे. सगळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या चॅनलवर असेच नवनवीन योजनाची माहिती अपडेट येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.